22 वर्षाची मुलगी आपल्या आईला म्हणते, आई माझ्या पोटामध्ये खूप दुखते आणि मला वॉमिटिंगसारखं पण होते. तर आई म्हणाली की ठीक आहे, काय काळजी करू नको, मी डॉक्टरकडे जाईल आणि तुझ्यासाठी औषध घेऊन येईल. तर ती म्हणाली ठीक आहे. मग ती आई डॉक्टरकडे जाते आणि औषध घेऊन येते, मुलीला देते, पण मुलीला त्याचा काहीच फायदा होत नाही. ती परत डॉक्टरकडे जाते आई आणि म्हणते की माझ्या मुलीला काही फायदा झालेला नाही आहे. तर डॉक्टर परत दुसरं औषध चेंज करून त्या मुलीला देतात आणि आई परत ते औषध घेऊन मुलीला घरी येते आणि मुलीला देते. तर मुलगी आता पण ते औषध घेते आणि तिला आताही काही फायदा होत नाही. परत आई डॉक्टरकडे जाते आणि म्हणते की माझ्या मुलीला काही फायदा झालेला नाही आहे. तर डॉक्टर म्हणतात की मी परत एकदा औषध तुम्हाला देतो आहे, बघा जर तुम्हाला फायदा नाही झाला तर तुम्ही शहरामध्ये जा आणि तिथे लेडी डॉक्टर असेल त्या डॉक्टरकडनं तुम्ही मुलीचं चेकअप करून घ्या. तर आई म्हणाली ठीक आहे. मग ते औषध घेऊन परत घरी जाते आणि मुलीला देते आणि काही दिवसांनी बघते तर मुलीला काही फायदा होत नाही. तिला आताही मळमळल्यासारखं होत असते, तिला वॉमिटिंग होत असते, कधी कधी तिच्या पोटामध्ये पण दुखत असते. मग आईबाबांना आता थोडी काळजी वाटते, तर ते आपल्या मुलीला घेऊन शहरामध्ये जातात आणि तिथल्या लेडी डॉक्टरला दाखवतात. लेडी डॉक्टर त्या मुलीचं चेकअप करते आणि आईबाबांना अभिनंदन करते. आईबाबांना कळत नाही की का बरं लेडी डॉक्टर अभिनंदन करते आहे म्हणून. तर ती सांगते की तुमची मुलगी 5 महिन्याची प्रेग्नेंट आहे. आईवडील हे ऐकून अगदी सन्न होतात, कारण ती मुलगी अविवाहित होती, तिचं लग्न झालेलं नव्हतं, मग ती प्रेग्नेंट कशी काय असू शकते असा आईबाबांना प्रश्न पडतो. पण ते असं काही न दाखवता तिथून मुलीला घेतात आणि घरी जातात. घरी गेल्यावरती विश्वासात घेतात मुलीला, प्रेमाने विचारतात, बेटा जे काही झालं असेल ते ठीक आहे, पण हे कोणी केलं हे तर सांग. मग ती मुलगी सांगते की आई, मामांचा मुलगा आहे, त्याने माझ्यासोबत हे केलेलं आहे आणि माझ्या पोटामध्ये जे बाळ आहे ते त्याचंच आहे. तर आईबाबांना असं वाटते की आपली बदनामी होऊ नये म्हणून ती गोष्ट तिथेच ते लपवून ठेवतात आणि कुणाला काही म्हणत नाही आणि डॉक्टरकडे जातात आणि डॉक्टरला म्हणतात की आता मुलीचं अबॉर्शन करायचं आहे. पण डॉक्टर म्हणतात की आम्ही अबॉर्शन काही करू शकत नाही. मग ते दुसऱ्या डॉक्टरकडे जातात, दुसरे डॉक्टर पण म्हणतात की आम्ही अबॉर्शन नाही करू शकत. मग ते तिसऱ्या डॉक्टरकडे जातात. असे दिवस निघून पुढे पुढे चाललेले असतात, पण कुठलाही डॉक्टर त्या मुलीचं अबॉर्शन करायला तयार नसते. तर आई म्हणते की आता काय करायचं? मग एका डॉक्टरकडे जेव्हा आई जाते तेव्हा डॉक्टर म्हणतात की तुम्हाला जर अबॉर्शनच करायचं आहे तर तुम्ही कोर्टातनं परमिशन घेऊन या आणि मग मी तुमच्या मुलीचं अबॉर्शन करेल. पण त्यांना तर लोकांना कळवायचं नसते ना, समाज काय म्हणेल ह्याची त्यांना भीती वाटत असते, त्यामुळे ते तसं काही करत नाही. आणि असेच दिवस पुढे निघून जातात आणि आता अशी सिच्युएशन येते की दिवस खूप जास्त झालेले असतात, त्यामुळे मुलीचं अबॉर्शन पण होऊ शकत नसते. डॉक्टर म्हणतात की समजा आता आम्ही या एवढ्या दिवसानंतर जर अबॉर्शन करू तर मुलीचा पण जीव जाऊ शकते आणि जे बाळ आहे ते पण दगावू शकते, त्यामुळे आम्ही ही रिस्क घेणार नाही असं साफ साफ डॉक्टर म्हणतात. त्यामुळे आईबाबांचा आता नाईलाज होतो आणि ते घरी परत येतात. पण आता ह्या परिस्थितीतून कसं बाहेर निघावं आणि मुलीला कसं बाहेर काढावं हा प्रश्न त्यांच्या डोळ्यापुढे असतो. मुलींना तर त्याला मारायचं नसते, मुलगी त्यांना हवीशी असते, पण मुलीचं भविष्याची पण त्यांना काळजी असते. मग बाबा म्हणतात की आपण इथून कुठेतरी लांब जाऊ आणि तिथे डिलेवरी करू. मग ते आपल्या गावापासून 120 किलोमीटर लांब जातात आणि तिथे एका ठिकाणी जाऊन मुलीची डिलेवरी करतात आणि ती एका गोंडस बाळाला जन्म देते. नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक अपराधी घटना या घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोर जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. आजची सत्य घटना आहे राजस्थानच्या भीलवाडा या ठिकाणची. इथे मांडलगड नावाचं एक छोटंसं ठिकाण असते. या ठिकाणापासून थोडं लांब एक जंगल असते. या जंगलामध्ये बकरी चारवणारा आपल्या बकऱ्यांना घेऊन जातो आणि बकऱ्यांना चरवायला तो सोडून देतो आणि तो निवांत कुठेतरी बसण्याचा प्रयत्न करतो आणि तो एका दगडावर जाऊन बसतो. त्या दगडावरती तो बसतो आणि इकडे तिकडे बघतो. त्याला असं कुठला तरी विचित्र असा आवाज येत असते. तो घाबरतो, कारण त्या सुनसान ठिकाणी असा कसा विचित्र आवाज येऊ शकते असं त्याला वाटते. आवाज येतो, 5 मिनिटांनी परत शांत होऊन जातो आणि परत मग 5 मिनिटांनी तो आवाज येतो. आता मात्र तो थोडी हिंमत करतो आणि त्या आवाजाच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करतो. जवळच त्याला दगडांच्या खाली एक छोटंसं बाळ पडलेलं दिसलं. तो घाबरून जातो, त्याला समजत नाही की मी काय करू, मी त्याला पकडेल तर पोलीस मला पकडतील आणि पोलीस केस होईल असं त्याला वाटते आणि नको त्या भानगडीत मी पडेल ही त्याला भीती वाटते. पण जर मी त्या मुलाला नाही काढलं तर तो मुलगा मरून जाईल असं त्याला वाटते. काय करावं आणि काय करू नये असं त्याला वाटते आणि तो पळत पळत आपल्या गावच्या ठिकाणी जातो जिथून तो आलेला असतो. तर तिथे 2-3 लोक तिथे त्याला बसलेले दिसतात मंदिराच्या जवळ. तो त्यांना म्हणतो की चला, जंगलामध्ये मला काहीतरी दिसलेलं आहे, तुम्हाला मी दाखवतो. तर तो तीन लोकांना घेऊन त्या जंगलामध्ये जातो आणि दाखवतो. तर तिथे ते छोटंसं बाळ पडलेलं असते आणि ते तीन लोक पण घाबरून जातात की आता काय करायचं, पोलीस केस होईल आपल्यावरती आणि त्यांना ही भानगड नकोशी असते. पण त्याच्यातला एक जो व्यक्ती असतो तो थोडा बुद्धिमान असतो. त्याने सरळ पोलिसांना फोन केला आणि म्हटलं की या जंगलामध्ये एक छोटंसं बाळ आम्हाला पडलेलं दिसलेलं आहे, तर आम्ही काय करायचं, तुम्ही या लवकर. तर ते म्हणाले पोलीसवाले की हो, आम्ही तर येणारच आहोत, पण तेव्हापर्यंत त्या बाळाला त्रास होऊ नये, तो मरायला नको, म्हणून तुम्ही त्याच्याजवळ जा, बघा, त्याला बाहेर काढा आणि तो खूप उन्हामध्ये तापलेला आहे, जळलेला आहे, त्याचं जळलं असेल कारण खूप ऊन आहे, तर तुम्ही त्याला बाजूला करून ठेवा, थंडीच्या ठिकाणी घेऊन जा, असं पोलीसवाले त्याला सांगतात. तर तो म्हणतो ठीक आहे. पोलिसांनी हे पण सांगितलं की जे काही तुम्ही लोक करता आहात त्याचे व्हिडिओ घ्या, तुम्हाला कुठलीच भीती राहणार नाही, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ घेऊन घ्या. तर ते लोक तसंच करतात, त्या छोट्याशा बाळाच्या जवळ जातात आणि एक एक दगड काढून त्याला बाहेर काढतात आणि जेव्हा त्याला बघतात तेव्हा ते अगदी सगळेच्या सगळे सन्न होऊन जातात. शॉक त्यांना बसतो की हे कसं या 15 दिवसाच्या बाळाला कसं काय कोणी अशा पद्धतीने मरायला सोडू शकते. त्या मुलाच्या आतमध्ये म्हणजे तोंडामध्ये असे दगड टाकलेले असतात आणि ओठ जे असतात ते फेविकॉलने चिपकवलेले असतात. हे बघून त्यांना सुद्धा रडायला येते, ते सुद्धा द्रवित होऊन जातात. त्या बाळाला काढतात आणि ते सावलीमध्ये ठेवतात. पोलीस येतात आणि सोबत ते ॲम्ब्युलन्सला पण फोन करतात, त्यामुळे ॲम्ब्युलन्स पण सोबत येऊन जाते आणि त्या छोट्याशा बाळाला घेऊन ते हॉस्पिटलमध्ये जातात. हॉस्पिटलमध्ये त्या छोट्याशा बाळाला वरचं दूध देण्यात येते आणि त्याचं ट्रीटमेंट सुरू होऊन जाते. आता पोलिसांसमोर हा प्रश्न पडतो की हे कुणी केलं असेल. त्यांच्या शोधाचा विषयच हा असतो की या एवढ्या छोट्याशा बाळाला इथे कोणी मरणासाठी सोडलेलं आहे. ते इकडे तिकडे चौकशी करतात आणि इकडे तिकडे शोधाशोध करतात की कुणाकडे डिलिव्हरी झाली आणि कोणी असं सगळं केलेलं आहे. पोलिसांना एक फोन येतो चित्तोडगडवरून आणि पोलीस चित्तोडगडला येतात. ते एका घरात जातात. त्या घरामध्ये एक वयस्क पुरुष असतो, एक वयस्क स्त्री असते आणि 22 वर्षाची मुलगी असते. पोलीसवाले त्या वयस्क माणसाला विचारतात की तुमचं बाळ कुठे आहे? मग त्याला कळते की आता पोलिसांना सगळं कळलेलं आहे. तेव्हा तो सांगतो की मी त्या बाळाला जंगलामध्ये ठेवून दिलेलं आहे, कारण मला माझ्या मुलीची काळजी होती आणि मला पण त्या मुलाला मारायचं नव्हतं. आम्ही खूप विकण्याचा त्याला प्रयत्न केला, पण कोणीही त्याला घ्यायला तयार नव्हतं. कमी पैशात आम्ही त्या मुलाला देण्याचा प्रयत्न केला लोकांना, पण लोकांनी घ्यायला नाकारलेलं होतं. त्यामुळे नाईलाजाने मला त्या मुलाला असं उघड्यावरती जंगलात ठेवावं लागलं. पोलिसांनी पूर्ण हिस्ट्री जेव्हा विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की माझ्या मुलीला घेऊन मी खूप लांब गेलो, तिथे डिलेव्हरी केली आणि तिथल्या लोकांना मी सांगितलं की मी MP मधला राहणारा आहो आणि आम्ही रोजंदारी करणारे लोक आहोत. आज इथे काम मिळालं तर आम्ही इथे येणार, दुसरीकडे काम मिळालं की आम्ही दुसरीकडे जाणार, असं आम्ही भटकंती आयुष्य काढत असतो. त्यामुळे आम्ही तिथे भाड्यावरती घर घेतलं आणि तिथे राहिलो. तिथे हॉस्पिटलमध्ये आम्ही ट्रीटमेंट केली आणि तिथे सांगितलं लोकांना की हिच्या पतीने म्हणजे माझ्या जावयाने मुलीला सोडून दिलेलं आहे, त्यामुळे आता मुलगी आमच्यासोबत राहते. त्या हॉस्पिटलमध्ये तिचं ट्रीटमेंट सुरू असते. तिथे जेव्हा बाळाच्या वडिलांचं नाव विचारतात तेव्हा ते लोक खोटं सांगतात आणि अशा पद्धतीने त्यांचं सगळं खोटं सुरू असते. ती बाळाला जन्माला घालते आणि आता त्या बाळाचं काय करायचं हा प्रश्न आईबाबांना पडतो आणि नाईलाजाने त्यांना विकायचं असते बाळाला, पण नाईलाजाने ते त्या बाळाला तिथे जंगलामध्ये सोडून टाकतात आणि इतक्या तो रडू नये, त्याचा आवाज कुणापर्यंत पोहोचू नये म्हणून त्याच्या तोंडामध्ये दगडं कोंबतात आणि फेविकॉलनी त्यांचं तोंड बंद करतात. पण जेव्हा त्या बाळाला हॉस्पिटलमध्ये नेलं आणि ते सगळं काढलं तेव्हा तो हंबरडा फोडून रडला. त्याच्या तोंडामध्ये इन्फेक्शन झालं. खूप उन्हामध्ये तो असल्यामुळे त्याची नाजूकशी स्किन, पूर्ण स्किन त्याची भाजल्या गेली, जळल्या गेली. त्यामुळे तिथल्या सगळ्या लोकांना ह्या पती पत्नीचं आणि आईचं खूप राग येत होता आणि ज्या गोष्टीला हे लोक घाबरत होते, आज ही गोष्ट सोशल मीडियावरती, न्यूजपेपरवरती सगळीकडे छापल्या चाललेली आहे आणि ह्या गोष्टीला पूर्ण राजस्थानमध्ये सगळ्यांना माहिती झालेली आहे. त्यामुळे न घाबरता जर त्यांनी या गोष्टीला फेस केलं असतं तर आज त्यांची मुलगी पण सुरक्षित असती आणि त्यांना कोठडीमध्ये जाण्याची वेळ पण आली नसती. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही पाहताय Social Worker Sujata, real crime stories, ज्यामध्ये सत्य आहे पण त्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे. परत भेटूया पुढल्या वळणावरती. तेव्हापर्यंत लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा.